तिरंगी झेंडा परमपूज्य गांधीजी आणि या भारतीय राज्यघटनाला माझा मानाचा मुजरा. उपस्थित सर्व मान्यवर, त्याचबरोबर माननीय श्री स्वर्गीय दत्तात्रय दत्तात्रय पुसदकर यांचं मी इथं अभिवादन करतो आणि विषयाच्या प्रतिकूल बाजूने मी माझी बाजू मांडतो. सर्वात पहिले समजणं गरजेचं आहे की देशा आपला देश कुणीकडे चाललेला आहे आणि आपण या देशाच्या बरोबर वाटचाल न करता आपण इतिहासपूर्व काळामध्ये दुर्बलत राहणार आहोत का? सध्याची जर स्थिती पाहिली तर इथं बहुतांश विद्यार्थी सर इथे स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतात आणि स्पर्धा परीक्षेचा एक महत्वाचा विषय म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी आणि या बुद्धिमत्ता चाचणीमध्ये एबीसीडी वर क्वेश्चन म्हणजे हमखास असतात. या एबीसीडी मध्ये क्वेश्चन असतात तर आम्ही इंग्रजी भाषेतून शिक्षण का घेऊ नये? इंग्रजी भाषेमधूनच असतं ते विषय आलेला असते. त्याचबरोबर संगणक, कॅम्प्युटर आपण दैनंदिन गरज झाली आहे की जगाच्या पाठीवर कॅम्प्युटर सर्वांनाच आलं पाहिजे. संगणकाची भाषा कोणती, त्यांना कमांड कोणत्या भाषेतून देतो आपण? कमांडाची भाषा इंग्रजी. त्याचबरोबर कित्येक उदाहरणं देऊ मी. त्याचबरोबर आपण जो वापरतो इंटरनेट, गुगल, गुगल आपल्याला जवळ आणतो, इंटरनेट आपल्याला जवळ आपण असे म्हणतो आणि त्या इंटरनेटवर जर आपण सर्चिंग तर नेट जर पाहिलं तर तो सुद्धा इंग्रजीमध्येच आहे. तर आम्ही का बरं इंग्रजी नाही शिकायचं? आम्हाला का प्राथमिक याच्यापासूनच इंग्रजी शिक्षण मिळालं नाही पाहिजे? इंग्रजी शिक्षण ही काळाची गरज आहे आणि इंग्रजी शिक्षण मिळालंच पाहिजे. किती जण आपण मराठी बोलतो, इंग्रजी बोलतो. इंग्रजी मराठी बोलत असताना आपल्याला एवढं सुद्धा माहित नाही की हा जो मी बोलत आहे माईक, या माईकला मराठीमध्ये काय म्हणतात? आपण म्हणतो की हा माईक आहे, तर आपण त्याच प्रमाणात आपण इंग्रजी बोलत राहू. इंग्रजी ही दैनंदिन भाषा बनलेली आहे आणि जीवनात जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल आणि योग्य अशी वाटचाल करायची असेल तर इंग्रजी आलंच पाहिजे. कित्येक कित्येक विद्यार्थी आहे, लहान मुलं असतात, त्यांचे आई वडील असो, निरक्षर असो किंवा अनिरक्षर साक्षर असो, त्यांना एकच असतं की माझा मुलगा चांगल्या कॉन्व्हेंटमध्ये शिकला पाहिजे. का शिकला पाहिजे? कारण की काळाची गरज आहे. जेव्हा विद्यार्थी इंग्रजी माध्यमातून शिकेल, समाजाचं त्याला आकलन होईल आणि योग्य रीतीने तो आपलं जीवन उंचावेल, तेव्हाच त्याचं भविष्य उज्ज्वल होणार आहे. त्याचबरोबर जो आपण टाय टाकतो, त्या टाय आपण इंग्लिशमध्ये वापरतो, त्याला मराठीमध्ये शब्द माहित नाही, त्याला म्हणतात कंठ लंगोट. त्याच्यानंतर आपण आईस्क्रीम खातो, त्याला म्हणतात दुग्ध बर्फ शर्करा मिश्रित गोल घट्ट घट्ट लंगोट घंट. त्याचबरोबर किती कसे शब्द आहे की त्याच्याबद्दल आपल्याला माहित नाही, आपण इंग्रजीतच वापरतो त्यांना, तर का बरं इंग्रजी वापरू नये? त्याचबरोबर कित्येक स्त्री इथं कित्येक पुरुष आहेत, मी त्यांना सर्वांना सांगू इच्छितो की आपण पाश्चिमात्य संस्कृतीचा आविष्कार करतो. आपण आपली संस्कृती अशी म्हणते की लुगडा आणि धोतर नेसा. आपण नेसतो लुगडा आणि धोतर का? आपण जीन्स पॅन्ट, टी शर्ट, त्याच्यानंतर पंजाबी ड्रेसेस वापरतो. तर मग तसंच भाषा आहे, आपण पूर्वीच पद्धतीने भाषेचा वापर करणार आहोत का? भाषामध्ये शिक्षण दर्जेदार मिळालं, भाषेला इथं महत्व नाहीये. सर्वात महत्व सर्वात जर कोणाचं असेल तर शिक्षणाला. शिक्षण द्या आम्हाला, तुम्ही भाषेबद्दल आम्हाला सांगू नका. शिक्षण जेवढं दर्जेदार मिळेल तेवढंच आम्ही आमचं उन्नती इथं साध्य करू शकतो. त्याचबरोबर सांगू इच्छितो की वेगवेगळ्या परीक्षा, जसं इंडियन इकॉनॉमिक I S असेल, त्याच्यामध्ये जर परीक्षा द्यायची असेल तर ती इंग्रजी भाषेमध्येच होते. कित्येक अशा परीक्षा आहेत की आपण ती हिंदी आणि मराठीमध्ये देऊ शकत नाही, इंग्रजीमध्ये देऊ शकतो. जर विद्यार्थ्यांना अकरावी बारावीमध्ये आपण सायन्स घेतो, कॉमर्स घेतो, इंजिनिअरिंगला जातो, पण आपल्याला समजत नाही इंग्रजी विषय का आपण इंग्रजीमध्ये शिकावं, का समजत नाही? याचं कारण आपली सिस्टीम आहे. आपण जर पूर्वीपासूनच पहिल्या वर्गापासून आता आलेला आहे, अंगणवाडीपासून ते पहिल्या वर्गापासून आपण इंग्रजीची सुरुवात केलेली आहे. जर आपण पहिल्यापासून जर इंग्रजी शिकत असू तर इंग्रजीची आपल्याला अडचणच येणार नाही, इंग्रजीची अडचण येणार नाही. आपण योग्य रीतीने सायन्स असो, इंजिनिअरिंग असो, कोणत्याही क्षेत्रामध्ये आपण उज्ज्वल आपलं भविष्य सादर करू शकू. त्याचबरोबर आपण दवाखान्यामध्ये जातो, डॉक्टर नाही का डोळ्याचं औषधी लिहून देतात, ते औषधी लिहून देतात तो इंग्रजीमध्ये लिहितो. मेडिसिनच्या जे गोळ्या असतात त्याच्यावर सुद्धा इंग्रजीमध्ये नाव असतं. वाचता येते का आपल्याला? का वाचता येत नाही? कारण की आपण इंग्रजीमधून शिकतच नाही, आपण मराठीमधून शिकतो आणि इंग्रजी क्वचित आपल्याला येतं. म्हणून इंग्रजी अत्यंत शिकणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मी सांगू इच्छितो की जेव्हा आपण स्पर्धेची आपण नोंदणी केली, सर्वात पहिले आपण तिथे सिग्नेचर घेतली, ती आपण इंग्रजीमध्ये केली. आपण सही सुद्धा इंग्रजी करतो, तर मग इंग्रजीला आपण उजळा भाग का द्यायचा? इंग्रजीमध्ये आपण शिकलं पाहिजे, इंग्रजीमध्ये आपण भविष्य उज्ज्वल केलं पाहिजे. जगाच्या वाटेवर किती कसे देश आहे की ते इंग्रजीमध्ये बोलतात. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगू इच्छितो की जगामध्ये आपण जेव्हा बोलत असतो पाश्चिमात्य संस्कृतीचा आपण अभिवादन करतो. वेळ आलेली आहे गुरुदेव खंडनाची, तिथं बहुतांश कवी कवी म्हणून गेले की आपण जेव्हा इंग्रजीत आले आणि आपण गुलाम व्हावं म्हणून त्यांनी भाषेचा इथे केला, ते सपशेल चुकीचं आहे. ते कसं आहे, त्याचबरोबर जर आपल्याला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं नाही तेव्हा आपले जे मोठे मोठे समाज सुधारक आहे त्यांनी इंग्रजीच्या पुस्तकामधून जसं कार्ल मार्क्सचा दास कॅपिटल वाचला, त्याच्यानंतर रशियन राज्यक्रांती वाचली, त्याच्यानंतर असे कित्येक ग्रंथ वाचले ज्याच्यातून आपल्याला स्वातंत्र्य मिळेल आणि त्या याच्यातून त्यांना आपलं स्वातंत्र्य मिळून गेलं आपल्या देशाला. आपण त्याला चुकीचा म्हणू, त्या भाषेला आपण चुकीचा म्हणू आपण म्हणू शकत नाही भाषेला चुकीचा. शिक्षणाला महत्व कशाला आहे? शिक्षणाला आपण शिक्षण दर्जेदार जर आपल्याला आपल्याला शिक्षण मिळेल तेव्हाच आपला विकास होईल. आणि शिक्षणाची सिस्टीम बदलली पाहिजे, फक्त मातृभाषा नाही. तुम्ही मराठीतच काय करा, हिंदीमध्ये शिका, इंग्रजीमध्ये शिका, गुजराती, तामिळ, तेलुगू, कन्नड शिका ना. भाषा शिका ना, ज्ञानची ज्ञानामध्ये कमी नाही होत. दिवसेंदिवस आपलं ज्ञान वाढत आहे आणि काळाची गरज सुद्धा तेच आहे. कारण की आपलं फक्त ज्ञान वाढलं पाहिजे. ज्ञान वाढलं जेव्हा आपण कोणत्याही परीक्षा देऊ ना, त्याच्यामध्ये इंग्रजी हा एक अत्यंत महत्वाचा विषय आहे. मग त्याची जर सुरुवात आपण थोड्या वेळात पूर्वीपासूनच जर केली तर निश्चितच तो विषय आपल्याला समजेल आणि त्या विषयाबद्दल आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. आणि असं जर होत असेल तरच आपण आपल्या या भविष्यामध्ये आणि जगाच्या पाठीवर आणि जगासोबत चालत राहू. कारण की आपल्याला विकासाचा विकास आता विकास साधून विकसनशील नाही तर आपण विकसित देश व्हायचा आहे. आपण जर या मातृभाषेमध्ये गुरफटून जर राहत असू तर आपण दिवसेंदिवस मागे जाऊ, समोर जाणार नाही. आपल्याला समोर जायचं आहे, समोर जाण्यासाठी इंग्रजी ही भाषा आपल्याला आलीच पाहिजे. त्याचबरोबर कित्येक अशा भाषा आहे की त्याच्यामधून आपल्याला ज्ञान मिळतो आणि हे ज्ञान जर मिळवायचं असेल तर आपल्याला व्यवस्थित नीट अशा भाषेचा आपल्याला योग्य अशा अंगीकरून वापर करावा लागेल, ती भाषेचं आपल्याला शिक्षण घ्यावं लागेल. त्याबरोबर मी तुम्हाला सांगू इच्छितो की कित्येक असे व्यक्ती होऊन गेले आहेत की त्यांनी इंग्रजी, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बॅरिस्टरची पदवी घेतली, ते इंग्रजीमधून इंग्रज इंग्लंडमध्ये जाऊन शिक्षण घेतले. त्यानंतर राजा राममोहन राय यांना बहुतांश भाषा येत होत्या, त्यांना असं कधी दुजाभाव नाही केला. कारण की शिक्षण काळाची गरज आहे. शिक्षण, शालेय शिक्षण जेव्हा उज्ज्वलतेने आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळेल तेव्हाच आपला विकास होईल आणि देशाचाही सुखी. आणि तेवढे म्हणून तेवढे म्हणून मी माझी माझी बाजू प्रत्येक मांडतो की शालेय शिक्षण हे मातृभाषेत न होता दुसऱ्या भाषेत जरी दिलं तरी चालेल. धन्यवाद.